आमची ना रोजची साधी आणि सोपी जेवणा हो. आज आणलंय सुंगटा. सुंगटाची करूया आंबट तिखट जरा आमटी, हिरवी म्हणतो ती, म्हणजे लाल तिखट वापरून. एका मिक्सरच्या भांड्यात ताजा खवलेला खोबरा घेतलं, अर्धो कांदो, हळद, लाल तिखट. ताज्या नारळाचो ना रस बरो येता, त्यामुळे आमटी मस्तच लागता. चिंच, धणे, भगभगीतपणा येता नाही म्हणून धणे जरा सुंगटाच्या आमटेक जास्त घाला. किंचितसा मीठ आणि दोन लसणाच्यो पाकळ्यो. पाणी घालून बारीक गिलगिलीन वाटून घ्यायचं. सुंगटां आणलंय, नीट केलं, स्वच्छ धुतलंय, तेका मीठ आणि हळद लावून दहा मिनटां ठेवून दिलंय. नंतर एक पातेला घेतलं, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक घातलंय कांदो. सुंगटाच्या आमटेक ना जरा कांदो जास्त घालायचो, म्हणजे चव भारी येता. वरसून घातलंय सुंगटां, मस्त परतायची, झाकून शिजवून घ्यायची. अप्रतिम आमटी लागता, अशी करून बघा. मग घातलंय जरा त्याच्यात आले लसणाची पेस्ट. होई तर तुम्ही घाला, नाही घातलास तरी चालतं. वाटपात लसूण घातलेलीच होती, तरी पण एक सुवास भारी येता म्हणून घातलं. मस्त झाकून शिजल्यावर वाटप घातलंय. झयच्या थंय आमटी. जरा बघून मीठ घाला, वाटपात पण घातलेला असा. उकळी इल्यावर कोथिंबीर. अशी आमटी करा, खावा, आवडतली तुमका. आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.